संविधान सन्मान वकील समितीतर्फे मतपत्रिकेच्या माध्यमातून सर्व निवडणुका घेण्याचा निर्णय दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून घेण्याकरिता निव विनंती करण्यात आली आहे आणि निवेदन देण्यात आले. भारत देश हा लोकशाही प्रधान देश असल्यानं लोकांच्या बहुमताला मोठी किंमत असला आहे. निवडणुकीमध्ये राजकीय पक्षाच्या बाजूने लोकांचे मत हे बहुमतानं जातं आणि पक्षाचे प्रतिनिधी हे विधानसभेत किंवा लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर जनतेचे प्रतिनिधित्व करतात. भारतासारख्या लोकशाही देशामध्ये बहुमत अनन्यसाधारण त्या गोष्टीला महत्त्व असून अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन जनसामान्यांमध्ये सर्व काही स्तरावर संभ्रम, शंका निर्माण झाल्या आहेत. त्याची प्रचिती आता नागरिकांमध्ये येऊ लागली आहे आणि त्याची शंका त्यामुळे निर्माण होतीये. देशात नागरिकांच्या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुका मागणीनुसार बंद करून मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचा निर्णय घेऊन मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणुका सुरू केल्या जाव्यात यासाठी प्रगत देशांनी सुद्धा ई व्ही एम मशीन बंद केलं असून नुकत्याच ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुका बंद करून मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचा निर्णय नागरिकांच्या मागणीनुसार पूर्तता करून नागरिकांना पारदर्शकता निवडणुकीसाठी विश्वास निर्माण केला आहे. दोन हजार चारमध्ये निवडणुकीत ई व्ही एम मशीनचा वापर न करता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावी, ई व्ही एम मशीनचा वापर करू नये, त्यानंतर होणाऱ्या निवडणुकांचं मतदान मतपत्रिकेच्या माध्यमातून घेण्यात यावं. हे जर केलं नाही, या मागणीची अंमलबजावणी केली नाही तर तीव्र आंदोलन, बेमुदत साखळी उपोषण केलं जाईल असा इशारा यावेळी दिला आहे.
Nashik वकील संविधान समिती तसेच विविध सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने Nashik शहरामध्ये मोठ्या संख्येने ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोर्चा निघालेला आहे. दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या शेकडो हजारो वकिलांनी मोर्चा काढलेला आहे, आम्हाला ईव्हीएम नको आहे. त्यांनी तांत्रिकदृष्ट्या सिद्ध करून दिलेला आहे की आम्हाला ईव्हीएम का नको आहे. परंतु निवडणूक आयोग भारत सरकार हा वेळ देत नाही, पन्नास मशीन देत नाही आणि कोणत्याही विषयाला हात घालत नाही. शांत बसलेला आहे, चुपचाप बसलेला आहे. भारत सरकार देखील, मोदी सरकार देखील याचा विषय संपूर्ण माहिती असून देखील शांत बसलेला आहे. एकोणीस लाख मशीन गायब झाल्याबद्दलचा विषय सुप्रीम कोर्टामध्ये मिळत आहे, तो अजून निकाली निघाला नाही. वेगवेगळ्या ठिकाणी सापडत आहेत, त्याचं स्पष्टीकरण आम्हाला निवडणूक आयोग देत नाही. आता विविध प्रगत राष्ट्रांनी ईव्हीएम मशीन बंद केलेली आहे आणि हा भारत देश, या देशातील सत्ता ईव्हीएमचा आग्रह का धरत आहे हा मोठा प्रश्न आमच्यावर निर्माण झालेला आहे. आम्ही भारताचे लोक आहोत, आहे की प्रगत राष्ट्रांनी ईव्हीएम मशीन बंद केलेली आहे, तर भारताने देखील हे ईव्हीएम मशीन बंद करून मतपत्रिकेवर मतदान यापुढे घ्यावं. दोन हजार चोवीसच्या निवडणुका, लोकशाही निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका या मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. ही आमची ठाम भूमिका आहे. जर करत नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरून अशा प्रकारचे शेकडो आंदोलन करावं लागेल. आम्ही थांबणार नाही, आम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. यापुढं आम्हाला कुठलं कोणतं इलेक्शन आम्हाला हे मतपत्रिकेवरच पाहिजे, यावर आम्ही ठाम आहोत. आम्ही कोणाचं ऐकून घेणार नाही. यासाठीची ही चळवळ, हे आंदोलन, यापुढचा तीव्र लढा हा चालू राहणार आहे. सरकारने हे ध्यानात ठेवावं की आम्ही भारताचे लोक आहोत, तुम्ही नाही आहात. तुम्ही सत्तेवर आहात, तुम्ही जनतेचं ऐकत नाही आहे. तुम्ही दहा वर्षामध्ये आमचा देश शंभर वर्ष मागे नेलेला आहे. आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. पण एक सांगतोय, या देशाच्या पुढच्या निवडणुका ह्या मतपत्रिकेवर जोपर्यंत होत नाही, आमची रस्त्यावरची लढाई आहे कायम चालू ठेवू. धन्यवाद.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, Nashik.